नाही
काय नाही, मी परत आपण करू.
कंटिन्यू आरू बोलत असतो मध्ये मध्ये. आणि आरू पण गेलाय खाली. कपडे वगैरे झाली आहेत आता. हे ब्लँकेट धुतलंय आणि मम्मीची वाट बघतीये मी पण. आरू गेलाय मम्मीला आणायला खाली. ती म्हटली दुकानापाशी आहे म्हणून, अजून कशी नाही आली काय माहिती. येईलच आता. अरे नाही आली आई, मला वाटलं तू तिकडे गेला दुकानाकडे. आदूला वर यायला सांग. आदू संग ये ना हात धरून. आली आली हो आई आली. आणि मम्मी आलेली आहे. मम्मी लई उन्हात ना आता दमली आहे. आली आई, खाली आहे. थांब ना, येईल आता वर, थांब. ऐ पोरांना आहे ना, म्हणजे मम्मी येणार म्हटलं की त्यांना खूप उत्साह असतो. आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात आज अशी झालेली आहे. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. आणि मम्मी दमून आलेली आहे. मम्मीकडे खूप वजं पण आहे, कारण की मम्मीने आज चकल्यांचं चकल्यांचा घाट घातलेला. पण नक्की काय काय झालंय ते सगळं आता मी नंतर सांगते.
चकल्या नाही करायच्या, पापड पापड्या करायच्या.
पापड्या करायच्यात का त्याच्या? तर ठीक आहे, चला आता मम्मी आलेली आहे आणि नंतर ना सांगते मी तुम्हाला नक्की काय झालं. ओललंय बरं का मम्मी फरशीवर, ओललंय तिथं सोप्यावर बस. मी फरशी पुसत होते इथे, फरशी पुसायला घेतलेली आणि मम्मीचा फोन आला, मी दुकानापाशी काय आणायचं का. मग म्हटलं आधी व्हिडिओ घेऊया आणि मग चला. आईला बसू दे आधी, आईला पाणी दे. गरम झालं ना लय. ए त्याच्यात काय नाही, त्याच्यात त्या आईचं ह्याचं पीठ आहे शाबूस तांदळाचं. आदून असतोय.
ते ना ज्यूस आहे. ते ऊसाचा रस आहे.
ऊसाचा रस, ऊसाचा रस,
ऊसाचा रस प्यायचा, गरम होतंय ना.
चॉकलेट नाही, आता आपल्याला जायचंय कुठेतरी.
आपल्याला जायचंय म्हणूनच मी नाही आणलं बाळा.
तर चला आता पहिले आवरून घेते सगळं, मम्मीला पाणी वगैरे देते, आवरते आणि मग तुम्हाला भेटते. तर मम्मीने ऊसाचा रस आणलाय सगळ्यांसाठी आणि आता ग्लासमध्ये घेतलाय मी. आता मस्त आम्ही एन्जॉय करणार आहे ऊसाचा रस. आणि आरूला डीमार्टला नाही घेऊन जाणार आहे, कारण की आरू खूप मस्ती करतोय. आदुडी बसली बघ ना लगेच कशी. दड तुला
काय आदू, काय आहे?
आदूला कपडे नाही घातले आहेत कारण की आदूला आंघोळीला घेऊन जाणार होते लगेच, पण मग मम्मी आली तर म्हटलं आधी रस पिऊया. अरे थांब थांब थांब, त्याला गडबड बघ ना किती आहे, त्याला लय आवडतो.
थोडस दे.
कसा आहे आदू,
छान छान असं काय.
कसा आहे?
अयो
हम्म, तोंड बघ त्याचं. माहिती ना आपण बघ गेलेलो चंदननगरला, त्याने अख्खं ग्लास पिलेलं माझं. थांब मी तुला पाजते, थांब बाबांना देऊन येते आधी. तर ठीक आहे चला आता टेरेसवरती गेल्यावर भेटूया आपण. बघते मम्मीचं कुठपर्यंत झालं. बापरे टाकून झालंय जवळपास सगळं झालं का जवळपास तुझं तर? हा आहे अजून बॅटर पण. अरे नाही ह्याची डिझाईन आहे ना.
काही नाही.
हा मी म्हंटल तिथपर्यंत झालं की काय, नाही झालंय अजून, सुरुवात आहे आताशी. तर ठीक आहे चला आता मम्मीला थोडी हेल्प करते मी पण. तिकडे नको, अजून सुरुवातच नाही केली आहे उन्हाळ्याचं काही करायला.
थोडं आता उन्हाळा संपत तुझं, एवढाच महिना आहे.
हा ना ग,
ऊन कसलं आहे, ऊन करून तर.
पापड वगैरे करायचेत मला, जास्त काय नाही करणार ह्यावेळेस, मी फक्त उपवासाचं करणार आहे. ते पण यांचे गुरुवार असतात आणि मी पण आता चाललंय धरण म्हणून यांच्यासोबत.
हा
हा खा पण तिकडे जाऊन बस जा, सावलीत बस जा ना आरू प्लीज रे. डीमार्टला जाताना उन्हात तापत जायचं, इथून घ्यायचं जवळ येते आजच्या शाळेच्या पुढे इकडे.
हा
वरण भातचा कुकर लावलाय आणि रात्रीचा थोडा भात आहे, ते थोडं थोडं खाऊन जाऊ. आता खाली गेलो तर आता टेरेसवरून पापड्या वगैरे वाळत घालून खाली आलोय. बराच वेळ झाला येऊन. त्यानंतर ना आवरलंय आमचं आणि आता आम्ही निघालोय डीमार्टला. मम्मीला काही थोडंसं सामान वगैरे घ्यायचं आहे डीमार्टमधनं, त्यासाठी जाणार आहे. आता मम्मीसोबत जाणार म्हटलं मी काही रिकाम्या हाताने येणार नाही, मी सुद्धा काही ना काही घेईल आणि ते सगळं तुमच्यासोबत आल्यावरती शेअर सुद्धा करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा.
बाय कर, बाय बाय.
आणि मम्मीचं काय झालं, सकाळी तिला जरा म्हणजे लेट उठली ती, कामाचा टायमिंग झालेला होऊन गेलेला, तर उशिरा उठल्यामुळे मग तिने रात्री शाबूस तांदूळ सुद्धा भिजत घातलेले पापड्या करण्यासाठी, पण मग सगळंच मग ती म्हटली नाही होणार, त्यामुळे मग तिने फोन करून सांगितलं येत नाहीये कामावरती.
भूल जायचं ना, भूल जायचं, भूल जायचं ना. डीमार्टला जायचं, डीमार्ट.
आणि तेवढ्यात मी फोन केला, मग म्हटलं मग इकडेच या, आपण इकडे करूया पापड पण. आणि असा पण सुट खडा झालाय तर डीमार्टला जाणारच होतो पुढच्या आठवड्यामध्ये, मग म्हटलं मग आजच जाऊया. तर त्यामुळे मग आता जाऊन येणार आहे आणि जाता जाता मम्मी कशाची तरी एक पार्टी देणार आहे, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
झालं बाय बाय कर त्यांना, बाय.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. चला आता आपण जाता जाता मग बोलूया. चला रू, आईचा फोन घे, कॅप घे तुझी, आदूची कॅप घे,
का कुठे ठेवली
कॅप कॅप. आदू कसा बोलतोय बघ ना.
बाबा? कॅप कॅप म्हण.
बाबा कॅप, बाबा कॅप.
हम्म आज आरूचा डान्स बघा. चला चला चला, टाइम झालाय खूप. आता आम्ही जाऊन येतो आणि मग तुम्हाला भेटतो.
बाबांना बाय कर, बाय बाबा.
आरुडे कॅब घे तुझी बाळा, चल. काय आरू? आरू किती वेळ लागेल अजून?
कुबेर.
खूप वेळ लागेल ना? मम्मीला थंडी वाजतीये.
हे थंडी नाही वाजत.
तुला वाजतीये थंडी?
गरम होतंय खूप, पण काय थंडी वाजत.
आज पार्टी आहे मम्मीतर्फे.
आदवी ए आदू.
दोन पडली रे बाबा. द्या माझा माझा द्या मामा.
हा
बस ना.
तर चला आता खाणं पिणं झालेलं आहे. आता चाललोय डीमार्टला, मग काही शॉपिंग करतोय वगैरे बघूया. घरी गेल्यावर ते शेअर सुद्धा करणार आहे.
फोन थोडंच माझ्या खाली नको.
कंटिन्यू करा व्हिडिओ आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. लाईक केलं नसेल तर लाईक सुद्धा करा.
आई, मम्मी, माझी मम्मी इथं कामाला येत होती का?
नाही रे बाबा,
हा, इथं ऑफिस मध्ये.
तिकडे होतो ते, लांब होतो. त्याला खूप प्रश्न पडतात. खाऊ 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 रुसलाय ग तो.
आता माहिती झालं का? नको खाऊ.
पाहिजे
आरू आरू मारतील लोक तुला.
पाहिजे ने. आता बऱ्यापैकी झालेलं नाहीये तसं घेऊन. अजून जे मेन मेन घ्यायचं होतं ना ते सगळं पेंडिंग आहे. जे नव्हतं घ्यायचं तेच घेऊन झालेलं आहे फक्त. हो ना अद्वैत?
इकडे दाखव ग, मी साखर घेताना.
आणि आदुडी रडली खूप. मम्मी म्हणते मला दाखव. मम्मी घेते साखर मम्मीसाठी. आणि अद्वैत खूप रडला कारण की आरूला वॉशरूमला जायचं होतं आणि त्याला वॉशरूमला घेऊन गेले तोपर्यंत आदुडीचे रडून झालं. हो ना? आता काय घ्यायचं? आता आरूला आणि आदूला कपडे घ्यायचे. चला आम्ही शॉपिंग करतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
हा चालेल. हा हा ठेव.
तर डीमार्टमधनं काय काय आणलं ते दाखवणार आहे. डीमार्टमधनं येऊन बराच वेळ झाला तसा, पण थोडं दमल्यासारखं झालेलं, त्यामुळे मग जरा बसलो वगैरे, गप्पा झाल्या थोड्या यांच्यासोबत. आणि मग आता स्वयंपाक करायला घेतला. स्वयंपाक झालाय. स्वयंपाकमध्ये स्वयंपाकामध्ये आज एकदम लाईटली आहे मसाले भात. तर ठीक आहे, आता आधी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं. आधी खायचे पदार्थ दाखवते आणि मग बाकीचं जे छान छान आहे ते दाखवते. तर हे नेहमी गेलो की आम्ही आणतोच, त्यामुळे मग सोनपापडी आणली आहे. आणि हे यांचे फेवरेट चिप्स केळीचे, आणि छान लागतात खरंच खूप. तर मग हे एक पॅकेट घेतलं आणि ओट्स घेतले आरूसाठी. आणि हे ह्याचे इंडिया गेट इंडिया गेट तांदूळ घेतले ते आपले ह्याच्यासाठी, बिर्याणी वगैरे केली तर म्हणून असं घेतले. तर आता आधी हे ठेवून देते. आणि अजून बऱ्याचशा गोष्टी घेतलेल्या, आता आत ठेवून वगैरे दिले.
मम्मी ओरडो.
मी सगळं हां मी सगळ्या गोष्टी ठेवून दिलेल्या, पण नंतर ना मग म्हटलं की अरे व्हिडिओ हे करायचा होता, मग परत जे आठव लक्षात येते इथे ठेवलंय आता. तर ठीक आहे, आता आधी आरूचे कपडे दाखवते. आणि हा हे एक रिनचं हे पॅकेट घेतलं आणि साबण पण घेतले. तर आता साबण ठेवले ते बहुतेक. आणि केचप घेतला एक छोटा आरूसाठी, आणि चीज घेतले ते फ्रीजमध्ये ठेवले. तर
आणि ते गुलाबजाम.
हम्म गुलाबजामचा एक गुलाबजामचा एक डब्बा घेतला. आरूने खूप मोठा घेतलेला, हाच घे हाच घे. मग जो आठ पीसवाला येतो तो छोटा घेतला एक, तो मम्मीने घेतलाय, त्याला मी नाही घेतला. मम्मीने भरपूर शॉपिंग केली आहे, पण मम्मीने म्हणजे कसं किराणा सामान वगैरे जास्त घेतलं, तिला घरामध्ये वगैरे लागणाऱ्या गोष्टी असं घेतलंय तिने. तर आता तिचं नाही दाखवत कारण की मग खूप पसारा पण होईल भरपूर. तर हा टी शर्ट घेतला आरूला एक, आणि छान आहे खरंच. कसा वाटतोय सांगा.
मम्मी, हे सब मी दिसून आणणार हे सब.
उन्हाळ्यामुळे असा घेतलाय, हां तर उन्हाळ्यामुळे असा घेतलाय. आणि एक अजून एक आधी गेलेलो ना त्यावेळेस पण असा सिवलेस घेतलेला एक, त्यामुळे मग हा एकच घेतला. आणि ही एक पॅन्ट घेतली, कोणत्या तरी टी शर्ट खाली ही जातीये परफेक्ट म्हणून ही घेतली.
लेलो लेलो आहे ना तिसत ते सौदा आणणार.
आणि एक हा घेतला, हा माझा सगळ्यात फेवरेट कलर आहे, मरून डार्क मरून कलर. आरूला खूप छान दिसतात डार्क टी शर्ट. आणि एक हा घेतला त्याला.
मला डाळ
तर आरूचे कपडे कसे वाटत, थांब रे मी बोलू का, कंटिन्यू आरू बोलत असतो मध्ये मध्ये.
आणि पॅन्ट.
तर आरूचे कपडे कसे वाटतात ते ते सांगा मला नक्की कमेंट करून. आणि ही एक पॅन्ट घेतली, ह्यातलीच नेव्ही ब्ल्यू कलरची आधी घेतलेली, ती छान वाटली म्हणून मग ही एक घेतली. आणि अजून हे अद्वैतसाठी हा टी शर्ट मला खूप जास्त आवडला, तर हा अद्वैतला घेतला हा एक आणि हा एक. डेली वेअरचे कपडे डीमार्टमध्ये बरी पडतात, त्यामुळे मग आता तिथे घेतली ही. आणि आता चपला दाखवते.
तर ही चप्पल मला मम्मीने घेतली आहे खरं तर, ही मला अशी आहे. आणि मम्मीने मम्मीसाठी पण एक घेतली, ती पण सुंदर आहे खूप. आणि ही अशी साडीवरती वगैरे खूप छान वाटेल आणि घातल्यावरती खरंच खूप छान. आणि ही काहीतरी आहे ना साडेतीनशेला बसली बरोबर.
मला शूज.
हां, आणि आरूच्या शूजची एक गंमत सांगते. आरूला मी शूज हे घेतले होते कारण की म्हटलं जीन्सवरती पण बरे पडतात आणि त्याला आता ट्युशनला जायला किंवा कुठे जायचं वगैरे झालं तर मग अशा चपला बऱ्या पडतात, म्हणून मी हे घेतलेले. आणि तो हे बघत होता, तर मग मम्मीचं माझं चाललेलं मग कोणते घेऊ, हे घेऊ का हे, तर मम्मी म्हटलं आता पावसाळा येतोय तर मग हे घे, म्हणजे नाही का पावसाळ्यामध्ये असे बरे पडतात. पण मग मी म्हटलं अगं हे पण सुकतात, कारण की हे पुढचं पातळ आहे ना, म्हणजे हे असं, आणि स्ट्रेचेबल सुद्धा आहे, तर म्हटलं हे कम्फर्टेबल पण राहतील आणि सुकतात, म्हटलं हे काही एवढा इश्यू येत नाही. तर मग आमचं त्याच्यावरनं चाललं होतं. आणि आरुने कधी हे सुद्धा ट्रॉलीत टाकले आम्हाला कळलंच नाही, आणि बिलिंगच्या वेळेस सुद्धा मी पाहिलं नाही. तर आरूला असे दोन दोन शूज घरी आलेले आहेत. ए ए ए आणि हा लगेच गेला बंद करायला. आगाऊ, जा बाबांकडे जा, बाबांकडे जा,
बाबा टोपी देत ते.
हा जा बाबाकडे जा,
बाबांना देऊ नये धरे हे.
नको बंद करू, जा धर हे बाबांना दे, जा बाबांना दे, पायाला लावा म्हणाव तुमच्या, जा चालला आगाऊ.
हे देऊ नये जा बाबांना. बरं लवकर.
तर हे काहीतरी साडेतीनशेला बसले हे शूज. ह्याला अशी लाईट वगैरे आहे, कशी ग त्यांनी घातल्यावर लगेच लागते बरोबर, अशी लाईट आहे, छान आहे.
हा.
पण पहिली आजूच्या शूजला होती अशी लाईट. तर मग हा हे आरूसाठी दोन घेतले आणि अद्वैतसाठी हा घेतलाय.
हे हे
त्याचे सुद्धा हे स्ट्रेचेबल आणि मऊ आहे आणि कम्फर्टेबल राहतात हे शूज. त्याच्या आधीचे सुद्धा असेच होते पिंक, पण आता ते त्याला येत नाही येत नाही त्याला काही सुद्धा झालेलं नव्हतं. त्याच्यात लाईट आहे आणि हे वाजणार आहेत असे. हे ठीक आहे.
अरे मम्मी, हे ते मी सायकलवर घालू शकतो ते शूज.
हम्म आता सगळ्या घालू शकतो आला. आणि ते खराब झालेलं माझं जरा, म्हणून मग हे थोडं चांगल्या क्वालिटीचं घेतलं नेहमीपेक्षा. ते सुरुवातीचं होतं ते पण चांगलं होतं, पण त्यांनी पण व्यवस्थित पाणी ओढता येतं, पण त्याला जवळ आता सात आठ महिने होऊन गेले आणि ते जरा खराब झालेलं, त्यामुळे मग हे घेतलंय. आणि आरूनी खूप हट्ट केल्यामुळे आरूला ही प्लेट घेतली, नाहीतर ह्या प्लेटमध्ये तसा काही उपयोग नाहीये, कुठे काय वाढणार. आणि मला शक्यतो नाही आवडत असं अशा भांड्यांमध्ये खाण्याच्या वगैरे, पण जाऊ दे मुलांचे खाऊस म्हणून मग त्याला एक हे घेतलं.
मम्मी, हे त्याच्यात भात द्यायचं आणि साईडला मग भात
भाजी द्यायची.
त्या प्लेटमध्ये जर सगळं जेवण करत असतील ना मुलं तरच देतात, भाजी चपाती वरण भात असं देतात त्याच्यात.
संपलं चपाती द्यायची. मी तर सगळं खाते.
आणि आरूने हा गॉगल घेतला आणि आरूने घेतला म्हणून मग आदू रडायला लागला, त्याचा ओढायला लागला म्हणून मग हा आदूला घेतला. आणि गॉगल वगैरे खरंच रिजनेबल रेटमध्ये मिळतात खरं तर डीमार्टमध्ये. आरूचा सत्तरला भेटला मला आणि हा पन्नासला भेटला.
पन्नास.
हिरो.
आणि छान आहे खरंच, खूप छान आहे.
हा मला बी चांदीचेच होते. घेतले का?
आणि आता आपल्या रेसिपीसाठी काहीतरी घेतलंय मी. आधी ट्रे दाखवते आणि मग पुढच्या गोष्टी. तर हा एक ट्रे घेतला मी
हा त्याचं आईस्क्रीम आहे.
आणि खूप रिझनेबल रेटमध्ये मिळाला, सेवन्टी नाईनमध्ये. आणि छान आहे खरंच, असा एवढा ब्रॉड आहे असा आणि छान आहे. हल्ली हल्ली सारखे पाहुणे वगैरे येतात ना, मग ट्रेची कमतरता भासली म्हणून मग ट्रे घेऊन टाकला.
अजून एक घ्यायचं त्याच्या जोडीला, त्याच्या जोडीला.
जाऊ दे एकच बस, तो एक आहे का पण तो मला एवढा म्हणावा असा आवडत नाही. आणि ह्या वाट्या घेतल्या सत्तावीस सत्तावीस रुपयाला, आला परत बंद करायला.
आला आला आला.
ह्या दोन वाट्या घेतल्या. आणि हे सगळ्यात जास्त आवडलेलं हे कटलेट किंवा भजी काहीही याच्यामध्ये काढू शकतो आपण.
इथं
सुक्या भाज्या वगैरे सुद्धा ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट करते ना रेसिपीचे, त्यावेळेस खूप म्हणजे कसं आपल्याकडे मोजकी भांडी असतात जी घरात असतात ती. मग ए जा बाबा बोलवतात, ओ ह्याला आवाज द्या, ओ बाबा झोपले, जा बाबा बोलवतात ते बघ जा. तर त्यामुळे मग हे डिश ज्यावेळेस आपण व्हिडिओ करतो ना त्यावेळेस स्टीलच्याच ह्याच्यामध्ये कशात तरी दाखवत असते नेहमी, मग थोडंसं वेगळं म्हणून मग हे एक घेतलं आणि एक हे घेतलं. हे सुद्धा खूप छान आहे असं गोल्डन कलरचे हे आहेत त्याच्यामध्ये आणि छान आहे हे सुद्धा असं. तर एवढं घेतलंय. अजून बरंचसं काय काय घेतलेलं, आता कुठे कुठे ठेवलंय. आरूला जाम बिम तिथे वरती आहे तो आणि बऱ्याचशा गोष्टी. तर ठीक आहे असो. एक सल्ला देऊ इच्छिते सगळ्यांना, ज्यावेळेस डीमार्टमध्ये आपण जातो, मी सुद्धा यादी केली होती आणि मी म्हटलेलं घरातनं निघतानाच की आता हे जे जे लिहिलंय ना मोबाईलमध्ये मी तेवढंच आणणार आहे, त्या व्यतिरिक्त मी काही सुद्धा आणणार नाही. आणि हा झाडू घेतला गालाचा, तो मेन खास मी गेले होते झाडू घेण्यासाठी, कंगवा घेण्यासाठी, मला एक दोन क्लचेस घ्यायचे होते. आणि अजून काय ग, हा आणि ह्या मुलांना चप्पल आणि हे घ्यायचं होतं, टी शर्ट वगैरे घ्यायचे होते, फक्त त्यासाठी गेलेले. पण बाकीचा त्यासोबत भरपूर पसारा येतो आणि मग विनाकारणचा खर्च होतो खरं तर.
बस ना बाळा, बस बस बस, थोडा वेळ, थोडा वेळ बस, पाच मिनिटं.
आता हे युजफुल आहेच, वापरात येणार, पण तरी जे घ्यायचं नसतं ते सुद्धा आपण घेतो.
पाय खाली सोड.
तर ठीक आहे, पण मला चप्पल खूप जास्त आवडली, मस्त आहे चप्पल.
आणि माझी चप्पल बी खूप चांगली राहिली.
हम्म, आरूची पण छान आहे. आणि मम्मीचं काम चाललंय इथे. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे बहुतेक आज आपला. इकडे मम्मी आल्यानंतर ना मम्मी छान फ्रेश वगैरे झाली आहे, आंघोळ केली आहे, केस वगैरे धुतलेत मम्मीने आणि आता शेंगा फोडते तिला नेण्यासाठी. आरूचे खूप जास्त पाय दुखत होते, त्यामुळे आरू पाय पाण्यात घालून बसलेला आहे तिकडे. हाय कर आरू. आणि आल्याच्या नंतर ना आम्ही आलो साडेसात वाजता, त्यानंतर ना मग ती कपडे वगैरे बाहेरनं काढून आणली आहेत, आता त्याच्या घड्या घालायच्या ते. इकडे टेरेसवरच्या ह्या पापड्या वरतीच राहिलेल्या, मग त्या सुद्धा आम्ही आल्याच्या नंतर ना घेऊन आलोय. आणि आता हे सगळं ठेवून देणार आहे मी.
मम्मी कालीन घेतला.
मीठ नाही लागलं रे, मीठ हे झालं, ते मेल्ट होतं त्यातलं मीठ. तर ठीक आहे, आता हे सगळं आधी ठेवून घेते आणि मग जेवण करून घेतो.
मग काय दिसते मला?
आणि त्या पापड्या वगैरे आता काढून कशात तरी ठेवतो, नाहीतर मग तसंच ठेवतो आणि मग झोपतो. ठीक आहे, चला. तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल आतापर्यंत तर प्लीज लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता झटपट मसाला भात तयार आहे आपला, या जेवण करायला. आणि चला मग आजचा ब्लॉग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.